नमस्कार मंडळी, घरामध्ये मुंग्यांनी अंडी घातली किंवा मुंग्या अंडी घेऊन घराच्या बाहेर जात आहेत तर काय होते? मुंग्यांनी घरात अंडे घालण्याचे कोणते महत्त्वाचे संकेत आहेत ते नक्की बघा. तर मंडळी, घरात मुंग्या असतातच. लाल व काळ्या मुंग्या कोणते संकेत देतात हेही आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. मुंग्यांनी घरात अंडे घालणे ही अतिशय रहस्यमय गोष्ट आहे किंवा आपल्यासाठी फार महत्त्वाचा संकेत आहे असे मानले पाहिजे. घरामध्ये बारीक काळ्या मुंग्यांनी अंडी घातली असेल तर हा धनप्राप्तीचा संकेत असतो. पुढील काळात घरातील आर्थिक परिस्थिती बदलण्याचे हे संकेत असतात आणि अशा प्रकारचे संकेत अनेक लोकांना आलेले असतात. काळ्या मुंग्या अंडी घेऊन घरात प्रवेश करताना दिसल्या तरी हा लक्ष्मी प्राप्तीचा संकेत आहे. मात्र मुंग्या आपल्या अंडी घेऊन आपल्या घरातून बाहेर पडत असतील, अंडी घेऊन बाहेरच्या दिशेने जात असतील तर हा संकेत दुर्लक्ष करून चालणार नाही. तसेच मुंग्यांनी तुमच्या दरवाजाच्या पाठीमागे अंडी घातलेली असतील किंवा मुंग्या अंडी घेऊन दरवाजाच्या मागे मोठ्या संख्येने दिसल्या तर हा संकेतसुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण मंडळी, मुंग्या जेव्हा घरातून अंडी घेऊन बाहेर जात असतील तर हा धनहानीचा संकेत आहे. तसेच आर्थिक अडचणीचे संकेत आहेत. घरातील मतभेद, वादविवाद वाढू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला काळ्या मुंग्या आपली अंडी घेऊन घराच्या बाहेर जात असतील तर आवश्यक ती खबरदारी घ्यायला पाहिजे. मुंग्यांचा अजून एक महत्त्वाचा संकेत आहे आणि तो म्हणजे जेव्हा मुंग्या दरवाजाजवळ अंडी घेऊन गर्दी करतात किंवा दरवाजाच्या पाठीमागे अंडी घेतलेल्या ज्या मुंग्या असतात त्या दिसल्या तर मंडळी, हा तुमच्या घरामध्ये चोरी होण्याचा संकेत आहे. कोणीतरी तुमच्या घरावर पाळत ठेवून आहेत. त्यामुळे भविष्यात तुम्हाला काळ्या मुंग्या मोठ्या संख्येने मुख्य दरवाजाच्या पाठीमागे अंडी घेऊन दिसल्या तर नक्की काळजी घ्या, कारण या संकेताचा मी स्वतःही अनुभव घेतलेला आहे. घरात काळ्या मुंग्या येणे आपण लक्ष्मी येण्याचे संकेत मानतो आणि लाल मुंग्या ह्या आर्थिक अडचणीचे संकेत मानतो. त्याप्रमाणे मुंग्यांनी घरात अंडी घालणे हा अचानक धनलाभ किंवा मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी प्राप्तीचा संकेत आहे. तुम्हाला भविष्यात जर अशा काही घटना दिसल्या तर त्याचा नक्की अनुभव घ्यावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.